तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना औंढा नागनाथ तालुक्यातील अजरसोंडा येथील एका मराठा कार्यकर्त्याने फोन लावला. त्यानंतर या दोघांचेही संभाषण ऐकायला मिळाले. हे संभाषण समाज माध्यमावर चांगलेच व्हायरल झाले आहे. सदरील व्हायरल ऑडिओ रेकॉर्डिंगची हबाडा न्यूज कुठलीही पुष्टी करत नाही. सदरील व्यक्तीचाही हबाडाशी कुठलाही दूरवर संबंध नाही. ऐका त्या मराठा कार्यकर्ता आणि खासदार हेमंत पाटील यांच्यातील संभाषण.
हॅलो,
हा हॅलो, हेमंत पाटील साहेब, खासदार साहेब का?
जय महाराष्ट्र. बोला
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र. मी आजरसोंड्यामधून बोलतोय सर.
बोला.
ते आमच्या गावामध्ये उपोषणाला बसलेत आपल्या मराठा आरक्षणाबद्दल सर.
बरं, आता वीस तारखेला ठेवलं ते ना अधिवेशन,
तो अहो सर, तो अधिवेशन ठेवले हो, पण तुमच्याकडून तुमचं काय गांभीर्य वाटलं सर आम्हाला.
कशामुळे?
काल तुम्ही काय ते तुमचं अधिवेशन कुठं होतं कोल्हापूरला, काय तेच पडोस्तोर तुम्ही नाचायला लागले सर. तुम्ही काहीतरी आपल्या समाजासाठी जर काहीतरी तुम्ही असं गांभीर्य निर्माण करा की सर, काहीतरी तुम्ही बोला आमच्यासाठी सर.
हा बघ, काल साहेबांनी शपथ घेतली ना शिंदे साहेबांना, असं काय
अहो साहेब, साहेबाच्या शपथ किती झाल्या साहेब, आम्ही बघायलोत ना डोळ्यानं. अहो तुम्ही आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही तिकडे गेले, आम्ही त्याबद्दल तुम्हाला विचारीनच काहीच.
ते काय असं काय त्यांनी तोंडातून शब्द बाहेर काढला आणि मी ते असं बरोबर.
अहो तुम्हाला आमचा आदर सोंडा गाव तरी माहिती आहे का तुम्हाला कुठं आहे म्हणून?
होईल वीस तारखेला, काळजी करू नका, होणार आहे शंभर टक्के, टेन्शन घेऊन. हो हो हो, असं कसं काय कमाल झाली तुमची, शंभर टक्के
नाही, तुम्ही आमची लय इच्छा तुळतुळीची हेमंत हेमंत पाटील साहेब, आमची लय तुळतुळीची इच्छा आहे, तुम्ही मराठा आरक्षणावर काहीतरी मुद्दा मांडाव.
वीस तारखेला, वीस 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 तारखे. अरे लोकसभेमध्ये बघितलं नाही मी किती बोललो ते,
हो बघितलं साहेब, मात्र ते कालचं तुमचं बघितलं की आमचं तुमचे ते नजरेतून थोडी थोडी इमेज कमी वाली साहेब.
मग एवढा राजीनामा दिला, राजी राजीनामा दिला एवढा मोठा, अजून कोणी राजीनामा दिला महाराष्ट्रात सांगा तुम्ही?
अहो ते राजीनामा तुमच्या लेटर पॅडवर दिला साहेब, तुम्ही ते विधानसभा अध्यक्षाकडे दिला नाही तुम्ही.
कोणाला माहित आहे? तुम्हाला माहित आहे काय झालंय काय नाही, उगीच काहीतरी बोलायचं.
अहो लेटर पॅडवर मीडियावाल्या दाखिला साहेब तुमचा.
कशावर आता काय कशावर देतात नाही तर मग देतात कशावर ते सांगा मला तुमच्याकडून.
हो मग विधानसभा अध्यक्षाकडे बरं जाऊ द्या साहेब, ते राजीनाम्याचं काही नाही, तुम्ही मराठा
नाही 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 मला तुम्ही सांगा, ऐका, तुम्ही एवढं फोन करायला लागला, मला सांगा कशावर देतात ते सांगा, तुमच्याकडून मला जरा कळू द्या. तज्ञ माणसं आहात ना तुम्ही, बोलायलात ना, मला ऐकू द्या जरा.
हो हो ना, नाही साहेब, साध्या साध्या माणसाकडे देत नाही एवढं कळते मला. अध्यक्षाकडे एक तर विधानसभा अध्यक्षाकडे, नाही तर तुमचा ते कोणता गटनेता असते त्याच्याकडे.
कोणत्या साध्या माणसाकडे दिला? लोकसभा अध्यक्षाकडे. ऐका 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 हो ऐका जरा, एक तर कळत नसेल तर बोलू नका आणि आपल्या जातीची बदनामी करू नका. कशाला ऐका ना, मग काय ऐका ना, अरे एखादा मुद्दा काय, कोण कोण कोणी लोकसभेचा अध्यक्षाकडे राजीनामा दिला?
जातीची बदनामी नाही साहेब, तुम्ही जातीबद्दल काय एखादा मुद्दा उचला आता तरी उचला साहेब, डोळे उघडा.
एक तर हेमंत पाटलांनी दिला. कोण हिंमत करते हो? तुम्ही कुठं पाठ थोपटायची सोडून उगीच फोन लावायला काहीतरी
अहो ते पाठ तुम्ही राजीनाम्याची तुमच्याच माणसानं सर हिंगोलीमध्ये चेष्टा केली होती.
त्यानं करू द्या ना मग त्याचे माहिती
हो, ते अब्दुल सत्तारनं.
मग मग तुम्ही कशाला काळजी करता?
हो साहेब, काय नाही साहेब, एक मुद्दा
एक हेमंत पाटील आहे आणि मी आश्वासन करत नाही जातीसाठी साहेब, तुम्हाला सांगतो.
उचला उचला साहेब, आपले विद्यार्थी हे उपोषणाला बसले सर, तुळतुळ मरायले सर.
मी कार्यकर्ता कार्यकर्ता मी संभाजी ब्रिगेड. ऐका ना, अण्णासाहेब पाटील जेव्हा हिंगोलीला आले होते, तुम्हाला माहित आहे कधी आले होते अण्णासाहेब?
हो सर, काही नाही तुम्ही
कधी? ऐका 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 थांबा. अण्णासाहेब पाटील हिंगोलीला कधी आले होते माहित आहे तुम्हाला?
नाही नाही ते
एकोणीसशे ब्याऐंशी ला अण्णासाहेब पाटील हिंगोलीला आले होते. त्यावेळेस मी शाळेत होतो. तेव्हा पहिलं भाषण ऐकून मी मराठा महासंघाचा कार्यकर्ता आहे आणि पहिले छत्रपती मराठा हो मी तुम्हाला सांगतो, बाकी नंतर आहे तुम्हाला सांगतो.
हा सर
जातीसाठी माती खाणारे आम्हीच आहोत, दुसरं कोण खाऊ शकत नाही. आज माझ्या बँकेमध्ये दोन हजार पोरं आहेत तर अकराशे पोरं मराठ्याचे आहेत, दुसरे कोण नाही तुम्हाला सांगतो.
हो सर, तुम्ही सुरुवातीच्या काळात संभाजी संभाजी ब्रिगेड मध्ये काम केले माहित आहे ना?
कारखान्यामध्ये ऐका तर ऐका तर अरे ऐका हो हो, त्या कारखान्यामध्ये आज हजार पोरग काम करते तर आठशे पोरग काम करते. मला सांगायची गरज आहे का? मला तळमळ नाही का? आणि मी काय असं काय मोठ्या असं एकदम राजकारणात जन्माला आलं नाही काय नाही काय नाही, सामान्य शेतकऱ्याचा पोरगा.
हो साहेब, हो, एकदा गांभीर्य घ्या साहेब लक्षात तुम्ही.
त्याच्यामुळं तुमच्यासाठी अरे शिंदे आता काय नाचणं जेवणं उठणं बसणं सगळं सोडून देऊ का आता तुम्ही?
ते काल साहेब तुमचा डान्स बघितला आम्ही, आमच्या आम्हाला नाही साहेब, इकडे आपले मरायले तो मरायले तिकडे उपोषणाला येणे जेवण सोडून दिले, भाकरी सोडून दिले, पाणी सुद्धा सोडून दिले.
मग असं थोडी असतं. नाही नाही, मरण्याचा त्याचा काय संबंध आहे? आम्ही आम्ही सुद्धा सोडलेले आहेत, तुम्हीच काय मी सोडलेले आहेत. मी उपोषणाला बसलेला आहे. माझ्या पोरावर केस आहे माहिती आहे का आरक्षणाची?
बर बर सर,
पोलीस स्टेशन भाग्यनगरला माझ्या मुलावर गाड्या फोडल्यावर पोलीस केस आहे, बाईकवर केस, आमच्यावर केस. आम्हाला सांगू नका, जे करीत नाही त्याला सांगा ना. न करणाऱ्या माणसांना हा न करणाऱ्या माणसांना सांगा.
बर
आणि हे होणार आहे शंभर टक्के, गडबड करू काळजी करू नका.
बर बर.
हा, होणार शंभर टक्के.
फक्त साहेब काय ते आपल्या जरांगे पाटलाला काही होऊ नये एवढी दक्षता घ्या तुम्ही. ते काही कमी जास्त होऊ नये करता झाल्यानंतर लक्ष देऊन फायदा नाही साहेब.
नंतर काय उपयोग आहे?
हा मग तेच तुम्ही सांगा एकदा, बोला मुख्यमंत्री साहेबाला साहेब. आमची इच्छा आहे तुम्ही आमच्या हिंगोली जिल्ह्यातर्फे बोलावं म्हणून.
अरे मुख्यमंत्री ते मायला मराठ्याचा मुख्यमंत्री झालाय आता पंधरा वर्षानंतर, त्याला थोडस सपोर्ट करा की असं का करायचं तुम्ही?
सपोर्ट साहेब, आमचा सपोर्ट आहे साहेब, सपोर्ट असता नसता तर तुम्हाला फोन लावलाच नसता. अहो सत्तर वर्ष आपलेच मुख्यमंत्री आहे साहेब, दुसरा मुख्यमंत्रीच नाही दुसरा नाईक साहेब वसंतराव नाईक सोडले तर.
तर ते जाऊ दे, त्याने काय केलं नाही, करायला ना माणूस असं काय करायला.
करू द्या करू द्या साहेब, तुम्ही बोला एकदा त्याला.
मी बोलतो, काळजी करू नका. आणि तुमच्या बाजूला कोणी
ठीक आहे ठीक.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.